Vasai Virar महानगरपालिकेची धडक कारवाई. एकाच दिवशी तेरा हजार सहाशे पन्नास चौरस फूट अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त. वसई विरार शहर महानगरपालिकेने अनधिकृत बांधकाम व अति धोकादायक इमारतींविरुद्ध मोठी कारवाई करत बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तब्बल तेरा हजार सहाशे पन्नास चौरस फूट बांधकाम निष्कासित केले. आयुक्त यांच्या आदेशानुसार विशेष पथकांची नेमणूक करण्यात आली असून प्रत्येक प्रभागात वरिष्ठ लिपिक व कनिष्ठ अभियंताची टीम या मोहिमेत सहभागी झाली. महत्त्वाच्या कारवाया अशा: प्रभाग बी, नार्लेश्वर नगर, मोरेगाव तलावाजवळ एक हजार दोनशे चौरस फूट अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त. प्रभाग सी, गोपचरपाडा, सर्वे नंबर दोनशे अकरा येथे तीन हजार आठशे चौरस फूट बांधकामावर कारवाई. प्रभाग एफ, नवजीवन पांढरेपाडा येथे चार हजार चारशे चौरस फूट बांधकाम पाडले. प्रभाग जी, कामण चिंचोटी येथे चार हजार चौरस फूट बांधकामावर निष्कासन. प्रभाग एच, माणिकपूर चर्च समोर अति धोकादायक चाळीवर कारवाई करून दोनशे पन्नास चौरस फूट बांधकाम काढण्यात आले. नगरपालिकेच्या या कारवाईत एकाच दिवशी तेरा हजार सहाशे पन्नास चौरस फूट अनधिकृत व अति धोकादायक बांधकामाचा पाडाव झाला. नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि शहरातील अनधिकृत बांधकामाला आळा घालण्यासाठी ही कारवाई करण्यात आली असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. या मोहिमेमुळे शहरातील इतर अनधिकृत बांधकामधारकांमध्ये धास्तीचे वातावरण निर्माण झाले आहे.